दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याआधी विकास कामांमध्ये अनेक गफलती आपण पाहिल्या असतील, मात्र धुळे जिल्ह्यातून एक अजबच प्रकार उघडकीस आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्याचा भराव करून रस्ता करण्याचा चमत्कार केलाय. यामुळे नागरिक चांगलेच संतापले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने याचा जोरदार विरोध केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वात धुळे येथे आंदोलन करण्यात आलंय. आधीच धुळे शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे, त्यात जर सार्वजनिक बांधकाम विभाग कचऱ्याचा भराव करून अशी रस्त्यांची कामे करत असतील तर धुळ्यातील रस्त्यांचा दर्जा स्पष्ट होत असल्याचं आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय.
कोणतंही विकास काम होत असताना ते दर्जेदार व्हायला पाहिजे अशी भूमिका आमची आज नाही, अनेक वर्ष आहे आणि पुढं पण राहणार आहे. तर आमचं जे काय रस्ता व्हायला विरोध नाही, कोणत्या विकास कामाला विरोध नाही. आमचं हे की ते रस्ता उत्कृष्ट क्वालिटीचं व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं, जे अनेक वर्ष धुळेकर जनता त्याचा उपयोग घेऊ शकते त्या रस्त्याचा. पण आज आपण बघतोय की काही ठिकाणी असे रस्ते झाले की ते दहा दिवसात, पंधरा दिवसात, महिन्यात, दोन महिन्यात खराब झाले. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आंदोलन केलं होतं त्याच्यात एक इंजिनियर त्याच्यात निलंबित आताच झालेले. तर आमची एवढीच मागणी आहे की डम्पिंग ग्राउंडचा कचरा जर रस्त्यात टाकायचा अलाउड असेल तर आमची काही हरकत नाही, पण हे कोणाच्या बुद्धीला पटतं का कचरा डेपोतला कचरा रस्त्यात टाकावा? लोकांचे तिथं आमच्याशी जे फोटोज आहे, व्हिडिओज आहे तुम्हाला दाखवले, पत्रकार मित्रांपाशी पण आहे. तर हे जर बुद्धीला लोकांचे पटत असतील की तुम्ही कचरा टाकून रस्ता बनवा तर आमची काहीच हरकत नाही. आणि जे विकास काम करतात ते त्यांना वाटत असेल की कचऱ्याने मी चांगला रस्ता बनवू शकतो आणि ते गॅरंटी देत असतील की रस्त्याला काय होणार नाही, तर आमची काहीच हरकत नाही.
दरम्यान लवकरात लवकर कामाचा दर्जा सुधारून चांगल्या प्रकारे काम करण्यात येण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. त्यामुळे आता आंदोलनकर्त्यांची ही मागणी पूर्ण होणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.